आज सर्व पक्षांची भूमिका काय, मराठा आरक्षण मिळायला हवं हीच सर्व पक्षांची भूमिका आहे. आज जर आपण 288 आमदारांना विचारलं, त्यांचं सगळ्यांचं मत हेच येणार आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण ही अडचण सुटत का नाही, आरक्षण का मिळत नाही, खऱ्या अर्थाने याच्यावर कुठे ना कुठेतरी चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून 800 किलोमीटर चालत असताना अनेक युवा मला भेटले आणि खास करून बीड आणि जालना जिल्ह्यातले युवा जेव्हा मला भेटले, त्यांनी मला सांगितलं, नाही तर विचारलं की दादा, या अधिवेशनामध्ये तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रामाणिकपणे मांडा.
नसेल सोडायला तर राहू द्या. मला काय 12 वाजेपर्यंत
मी सर्वांना विचारलं की तुम्ही असं का म्हणत आहात की प्रामाणिकपणे मांडा, आम्ही तर सर्वजण मांडणारच आहोत. पण त्या युवांनी मला जे सांगितलं ते खऱ्या अर्थाने विचार करण्याची जरूरत आहे. त्यांनी सांगितलं, आज जे काय महाराष्ट्रामध्ये आम्ही बघत आहोत त्याच्यामध्ये सर्वच पक्षाचे नेते आरोप आणि प्रत्यारोप करताना आपल्याला बघायला मिळतात. तसंच अधिवेशनामध्ये सुद्धा भाषणं जी काय ऐकली त्याच्यामध्ये या सरकारने आरक्षण दिलं होतं, त्या सरकारने घालवलं, त्या सरकारने दिलं होतं, या सरकारने घालवलं. म्हणजे आमदार अधिवेशनामध्ये टाइमपास करतात असं त्यांचं मत आलं. अध्यक्ष महोदय, याच्यावर खऱ्या अर्थाने विचार करण्याची जरूरत आहे. आज जर आपण सर्वांचीच भाषणं ऐकली त्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी आरोप प्रत्यारोपच आपल्याला दिसतो. नाहीतर एखाद्या नेत्याला खुश करण्यासाठी त्या नेत्याचं नाव अनेक वेळा आपण घेत असतो. पण ही भूमिका फक्त त्या युवकांची असं नाही, तर सर्वसामान्य लोकांची हीच भूमिका झालेली आहे. आज टीव्हीवर सुद्धा आपण बघितलं, मुख्यमंत्री साहेब एक भूमिका घेतात, मंत्र्यांपैकी एक मंत्री वेगळी भूमिका घेतात आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं की दुसरे मंत्री जे आहेत ते म्हणतात की ज्या मंत्र्यांनी भूमिका वेगळी घेतली त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि मग अशा पद्धतीची चर्चा जर आपल्याकडनं होत असेल, नाहीतर जे कुणी राजकारणामध्ये आहे त्यांच्याकडनं केली जात असेल, तर नक्कीच सामान्य लोकांचा विश्वास हा आपल्यापैकी कोणावरच राहणार नाही. अध्यक्ष महोदय, आपण खऱ्या अर्थाने जर चर्चा करायला पाहिजे ती या विषयावर झाली पाहिजे की जेव्हा केव्हा आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, जेव्हा ते आरक्षण कुणीतरी चॅलेंज केलं कोर्टामध्ये, हायकोर्ट असू द्या नाही तर सुप्रीम कोर्ट असू द्या, त्या कोर्टाने त्या आरक्षणाच्या विरोधात का निकाल दिला आणि तो निकाल देत असताना त्याच्यामध्ये काय लिहिलं हे कुठेतरी अभ्यासलं पाहिजे आणि चर्चा केली पाहिजे. तुम्ही जर बघितलं 2014ला आघाडी सरकारने आरक्षण मराठा समाजाला दिलं, पण जेव्हा 2014ला फडणवीस सरकार आलं, आघाडी सरकारने दिलेलं जे आरक्षण आहे ते टिकू शकलं नाही. मग फडणवीस सरकारने 2015ला परत एकदा मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते त्यावेळेस टिकू शकलं नाही. मग या आपल्या राज्यात मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे मोर्चे निघाले आणि त्यानंतर 2018ला परत एकदा मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि गायकवाड आयोगच्या माध्यमातून ते देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, हा विषय जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेला त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर जे हिअरिंग घेतलं त्या गायकवाड आयोगामध्ये काही त्रुटी सुप्रीम कोर्टाने सांगितल्या आणि परत एकदा मराठा आरक्षण हे आपल्याला मिळू शकलं नाही. आमच्या सगळ्यांचं मत हेच आहे आणि युवांचं, महाराष्ट्रातल्या सर्वच मराठा समाजांचं युवांचं हे मत आहे की आरक्षण का मिळत नाही याचा अभ्यास केला पाहिजे. नजीकच्या काळामध्ये गायकवाड आयोग हाच आयोग आहे आणि त्याच्यात सुप्रीम कोर्टाने काय त्रुटी काढल्या हे कुठेतरी अभ्यासलं पाहिजे. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं सुप्रीम कोर्टाकडनं की या आयोगाने म्हणजे गायकवाड आयोगाने आधीच्या आयोगाचा अभ्यास केला नाही आणि त्याच्याच बरोबर जे कुठलं आरक्षण कुठं येऊन अडकतं ते इंदिरा साहनी खटल्यावर येऊन अडकतं. ते कशामुळे अडकतं तर 50% पुढे आपल्याला आरक्षण देता येत नाही आणि गायकवाड आयोगाने याच्यावर कुठेतरी चर्चा न केल्यामुळे, नाहीतर त्यांच्या जो काही आयोग होता त्याला जो निकाल दिला त्याच्यामध्ये 50% पुढे आरक्षण मराठा समाजाला कसं देता येईल याच्यावर चर्चा न केल्यामुळे, अभ्यास न केल्यामुळे परत एकदा सुप्रीम कोर्टाने ते अडकवलं. तर इंदिरा साहनी खटल्यामध्ये 50% पुढे जर आपल्याला जायचं असेल तर एक स्पेसिफिक कंडिशन लागेल आणि मग ती स्पेसिफिक कंडिशन कुठली, तर त्याच्यामध्ये आपल्याला मराठा समाज हा मागास असल्याचे सिद्ध करावे लागेल. ते कसं करता येईल त्यासाठी एम्पेरिकल डेटा लागेल. तो एम्पेरिकल डेटा कसा गोळा करायचा तर कुठंतरी जातीनिहाय जनगणना ही आपल्या सर्वांना करावी लागेल. आणि जर मग हे स्पेसिफिक कंडिशन फुलफिल करायचं असेल तर या सरकारने नाही तर कुठल्याही सरकारने आपल्याला जातीनिहाय जनगणना करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आता स्पेसिफिक कंडिशन ही सिद्ध झाली नाही तर मग आरक्षणाच्या बाबतीत काय करायचं हा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. जर जातीय जनगणना करायची नसेल सरकारला, खरं तर ती केली गेली पाहिजे. मग त्यासाठी ज्या पद्धतीने 1.5-2 वर्षापूर्वी केंद्र सरकारने घटना दुरुस्ती करून EWS Kota दिला आणि 50%च्या पुढं म्हणजे अजून अतिरिक्त 10% आरक्षण आपल्याला मिळालं. तशाच पद्धतीचा प्रयत्न ह्या सत्तेतल्या नेत्यांनी सुद्धा आणि विरोधातल्या नेत्यांनी सुद्धा जर केला आणि केंद्र सरकारकडे आपण जाऊन जर चर्चा केली तर मला असं वाटतं की आत्ता लगेचच आपल्याला 50%च्या पुढे जाऊन आरक्षण हे मिळू शकतं. त्यामुळे यासाठी मी सरकारला विनंती करतो, विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो की याच्यावर राजकारण न करता केंद्र सरकारकडे जाऊ, त्यांच्याशी चर्चा करू आणि ज्या पद्धतीने EWS कोट्यासाठी 50%च्या वर जाऊन 10% आरक्षण दिलं, तसं सुद्धा मराठा समाज असेल, त्याच्याच बरोबर धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सर्व लोकांना, या समाजाला आपल्याला न्याय देता येईल, त्यासाठी प्रयत्न हे झालेच पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरं तर चर्चा होत असताना अनेक लोकांनी लॉजिकल चर्चा केली की आरक्षण का द्यावं लागतंय, आज काय परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, एक सायकल, एक चक्राचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. अध्यक्ष महोदय, 5 मिनिटात मी हा विषय संपवतोय. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर शिक्षण महाग झालंय. इंजिनिअरिंगची डिग्री करायची असेल तर 3-4 लाख रुपये लागतात. आरक्षण कोट्यातून एका विद्यार्थ्यांना जर तिथं ऍडमिशन मिळालं तर 50% सूट त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मिळते. आणि मग मराठा समाजाच्या विद्यार्थ्याला तिथं 3-4 लाख रुपये देऊन त्याला इंजिनिअरिंग डिग्री घ्यावी लागते. आणि इंजिनिअरिंग डिग्री घेतल्यानंतर आणि लोन घेतल्यानंतर सुद्धा त्याला जर काम मिळत नसेल तर पुनश्च एकदा त्याला कुठेतरी शेती करावी लागते. आणि आज शेती परवडत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खर्च वाढलेत, डिझेलचा खर्च बघा, पेट्रोलचा खर्च घ्या, ट्रॅक्टर 6 वर्षापूर्वी 6 लाखाला होता, आज 11 लाखाला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आज जर शेतकऱ्याला शेती परवडत नसेल तर त्या युवाले तिथं काय करायचं? लग्नाचा प्रश्न खूप मोठा आहे. खरं तर मुलीच्या आई वडील विचार करत असताना हाच विचार करणार की जर त्या मुलाला शेतीच परवडत नसेल आणि त्याच्यात त्याचं घर चालणार नसेल तर आपली मुलगी त्या घरामध्ये देऊन काय करणार? आणि मुलगी सुद्धा विचार करत असताना आपल्या शेतकरी वडिलांना एवढी अडचण येत असेल तर परत एकदा जर शेतकरी मुलाकडेच माझं लग्न होणार असेल, त्या मुलीचं लग्न होणार असेल तर मग काय आपल्या आयुष्याचं होणार? हा जो प्रश्न आज मुलींना सुद्धा पडत असेल तर मग कुठे ना कुठेतरी या बाबतीत विचार करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, एक विद्यार्थी मला भेटला, त्यांनी मला सांगितलं हे सरकार 1000 रुपये आमच्याकडनं वसूल करतंय आणि जर आरक्षण असेल तर 900 रुपये. मी म्हटलं 100 रुपयाचा फरक आहे. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं अहो 15-20 पेपर जर दिले तर प्रत्येकाला 100-100चा फरक घेतला तर 2000 रुपयाला तो जातो. त्यामुळे अशा पद्धतीने जर खर्च वाढत असेल तर मग कुठं ना कुठंतरी सर्वच लोकांना तिथं असं वाटेल की आरक्षण मिळालं पाहिजे आणि तो त्यांचा हक्क आहे, ते मिळालंच पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे.
अध्यक्ष महोदय, त्यामुळे आरक्षणासाठी प्रयत्न करत असताना शेतकऱ्याकडे आणि शिक्षण जे महाग झाले ते कुठं ना कुठेतरी त्याच्यात सगळ्यांना न्याय समान कसा मिळेल यासाठी प्रयत्न सगळ्या सरकारने केला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. शेवटचा मुद्दा घेत असताना याच्यामध्ये अध्यक्ष महोदय मला सांगायचंय की स्वतःच्या हक्कासाठी लढत असताना जे काही मराठा समाजाचे युवा असतील, धनगर समाजाचे युवा असतील, नंतर कुठल्याही समाजाचे युवा असतील जे आरक्षणासाठी लढत असतात, त्यांच्यावर एखादी कारवाई झाली, त्यांच्यावर एखादं कलम लागलं तर ते सगळे गुन्हे सरकारने मागे घेतले पाहिजे. जरांगे पाटील मराठा समाजाच्या युवांसाठी लढत असताना तिथं जे काय लाठीचार्ज झाला, चर्चा होत असताना काही लोक बोलतात लाठीचार्ज हा पहिला झाला, काही लोक म्हणतात पहिलं दगडफेक झाली. अध्यक्ष महोदय, मी स्वतः तिथं पहाटे गेलो होतो. अध्यक्ष महोदय, तिथं गेल्यानंतर लोकांची चर्चा झाल्यानंतर 2 मिनिटं अध्यक्ष महोदय तिथं सांगण्यात आलं होतं की पहिला लाठीचार्ज झाला. अध्यक्ष महोदय, जर लाठीचार्ज तिथं असणाऱ्या महिलांवर होत असेल आणि तिथं जी मुलं असतील ते थोडी बघणार आहेत नुसतं की एखाद्या आईवर एखाद्या बहिणीवर लाठीचार्ज होत असतं, कुणी बघत नसतं. मग तो प्रतिक्रिया नाही तर तो विरोध त्या युवांकडनं झाल्यानंतर मग त्या युवांवर कारवाई करण्याचं कारण काय? अध्यक्ष महोदय, बीडमध्ये तेच झालं, प्रोफेशनल गुंड तिथं होते, व्हिडिओ आहेत, संदीप भैया क्षीरसागर याच्यावर जास्त स्पष्टीकरण देऊ शकतील. कुठेतरी मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं झाला, त्याच्यात खोलात जाऊन आपल्याला बघावं लागेल. अध्यक्ष महोदय, तिथं सुद्धा जे काही आसपास उभा राहिलेले मराठा समाजाचे युवा होते त्यांच्यावर कारवाई झाल्या, त्यांच्यावर गुन्हे झाले, त्यांची काय जबाबदारी? अध्यक्ष महोदय, तिथं पेट्रोल बॉम्बचा वापर केला, फॉस्फरस बॉम्बचा वापर केला आणि म्हणजे प्रोफेशनल गुन्हेगार होते त्यांच्यावर कारवाई होत नाही, पण तिथं असणाऱ्या मराठा समाजाचे युवांवर होते आणि जे कोणी लोक असतील तिथं 6 तास पोलीस जर काहीच कारवाई करत नसतील तर पोलिसांना कुणी सांगितलं असाही प्रश्न तिथं निर्माण होतो. अध्यक्ष महोदय, तशीच घटना शिरूरला जाते. कोरेगाव भीमाच्या काळामध्ये सुद्धा मराठा समाजावर युवांवर कारवाई झाली, त्यांचे गुन्हे अजून तसेच आहेत. तसंच इतर समाजावर सुद्धा गुन्हे झाले, तर दोन्ही समाजाचे गुन्हे कुठेतरी मागे घेतले पाहिजे अध्यक्ष महोदय, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे हे जे काही सामाजिक गुन्हे असतात, तर सामाजिक आरक्षण आहे, तर या विषयासाठी लढणाऱ्या युवांवर जे गुन्हे आहेत कुठल्याही समाजाचे असतील तर ते माघार घेतले पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. अध्यक्ष महोदय, धनगर आरक्षणाचा सुद्धा मुद्दा अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. माझं मत आहे की आरक्षणाच्या बाबतीत राजकारण कसं करायचं, करायचं असेल तर सोडवायचा कसा प्रश्न याच्यावर अभ्यास केला पाहिजे. नाही तर इलेक्शन जर एक महिन्याली असेल तर आपण म्हणतो की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ, अशा पद्धतीने दिशाभूल करणं योग्य नाही. काहीतरी मार्ग त्याच्यामध्ये काढला पाहिजे आणि त्याच्याच बरोबर ते आरक्षण देऊस तर जे काय मेंढपाळ समाज आहे त्याला ज्या काही अडचणी येतात ते फिरत असतात, मग त्यांना तिथं कुठं ना कुठेतरी मदत ही झाली पाहिजे. घोषणा झाली पण ती मदत दिली गेली नाही. मायनॉरिटी रिझर्वेशन, लिंगायत समाजाचं आरक्षण ह्या सगळ्यांकडे लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. जाता जाता फक्त मला एकच अध्यक्ष महोदय सांगायचंय की सारथी संस्था असेल, महाज्योती असेल, बार्टी असेल, त्याच्यामध्ये आज 250 कोटी दिले जातात पण ते खर्चित होत नाही. प्रत्येक या संस्थेला 1000 कोटीपर्यंत आपल्याला मदत ही दिली पाहिजे आणि त्याच्यातून स्कॉलरशिप अशी मदत कुठे ना कुठे झाली. आणि जे शेतकरी आज अडचणीत आलेत दुष्काळामुळे, अतिवृष्टीमुळे, त्यांच्या मुला मुलींना आज फी देण्याची अडचण आहे. मग ह्या सारथी, महाज्योती, बार्टी या संस्थेतून त्या मुलांची स्कॉलरशिप या दुष्काळाच्या काळामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर महामंडळांची घोषणा झाली, सगळ्या समाजाला महामंडळ एक एक देण्यात आलं, निधीच दिला गेला नाही, त्यात निधी देण्यात यावा. त्यामुळे ह्या सगळ्या विषयावर कुठेतरी चर्चा झाली पाहिजे, पण कृपा करून याच्यावर राजकारण झालं नाही पाहिजे, जातीवाद झाला नाही पाहिजे, धर्मवाद झाला नाही पाहिजे. पण कोर्टाने आरक्षण का कॅन्सल केलं याच्यावर अभ्यास केला पाहिजे. आणि सीएम साहेबांनी आश्वासन दिलंय, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलंय. आमचा विश्वास आहे की ते आरक्षण देतील, पण कृपा करून या कोर्टात टिकेल असं आरक्षण द्या. पण पूर्वी जे टिकलं नाही ते का नाही टिकलं याच्यावर चर्चा झाल्याशिवाय येणारं आरक्षण आपल्याला टिकवता येणार नाही. आणि केंद्र सरकारशी सुद्धा चर्चा करण्याची जरूरत आहे, याचं आम्हा सगळ्यांचं मत आहे. आम्ही आरक्षणाला पाठिंबा देतो, पण ते या लवकरात लवकर दिलं पाहिजे एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.